पोलीस भरतीसाठी धावण्याचा सराव करणाऱ्या एका युवकाने अज्ञात शिकारीकडून होत असलेली घोरपडची शिकार पाहिली व त्या घोरपडची सुटका करून परिक्षेत्र अधिकारी राहुल सपकाळ यांच्याशी संपर्क करून तिच्या विहार क्षेत्रात मुक्त केले. या जीवनदानामुळे वनजीवन संरक्षण विभागाच्या वतीने युवकाचा गौरव करण्यात आला. याबाबत अधिक माहिती अशी की जायकवाडी उत्तर येथील युवक हर्षवर्धन आव्हाड वय 23 हा जायकवाडी धरणाच्या भिंतीवर बुधवारी सकाळी धावण्याचा सराव करत असताना एक शिकारी कुत्रा व दोन एका घोरपडीची पाठलाग करत असताना दिसले. तेव्हा हर्षवर्धन आव्हाड याने धावणे थांबून घडत असलेला प्रकार पाहिला. हर्षवर्धन याला थांबलेले पाहून काही विचारण्या अगोदरच ते अनोळखी युवक कुत्र्यासह पळून गेले. तेव्हा मूर्छित झालेली घोरपडीस हर्षवर्धन आव्हाड याने आपल्या ताब्यात घेतले आणि वन्यजीवन संरक्षण अधिकारी वनक्षेत्र अधिकारी राहुल सपकाळ यांच्याशी संपर्क केला आणि घोरपडी सुरक्षित तिच्या मूळ विहार ठिकाणी सोडण्यात आले. यावेळी सर्व वनक्षेत्र अधिकारी राहुल सपकाळ, वन्यजीवन पैठण PS Dandge, वनपाल पैठण अनिता जाधव चव्हाण, वनसंरक्षण पैठण JS Padar, वनमजूर पैठण आदीची प्रमुख उपस्थिती होती.
निघत निघत बाहेर निघत.
याबद्दल मिळालेल्या माहितीनुसार मुक्त करण्यात आलेली घोरपड पूर्ण वाढ झालेला नर असून तो वजनी साधारण 2 किलो 500 ग्रॅम होता, तर त्याची लांबी 4 फूट इतकी होती. महाराष्ट्र वाईब न्यूज पैठण.
थांब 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 थांब, निघत निघतं बाहेर ते निघतं, थांब. करायचं. सेव्ह कर.